बातमी भाजपाच्या कोटातून. भाजपाच्या समन्वय समितीची सुद्धा बैठक होणार आहे. भाजपाच्या नेत्यांसह प्रभारी या बैठकीला उपस्थित असणार आहेत. महाराष्ट्र भाजपाच्या दृष्टीने ही महत्त्वपूर्ण बैठक आहे. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज.
नक्कीच जगदीश, आज भाजपची सुद्धा कोर कमिटीची महत्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, भाजपचे अन्य नेते उपस्थित आहेत आणि महत्वाचं म्हणजे जे नवीन प्रभारी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. ते देखील यंदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. महत्वाची बैठक ही भाजपकडनं मानली जाते. या बैठकीमध्ये आपण बघितलं विधान परिषदेची जी 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे त्यामध्ये भाजपकडनं 5 उमेदवार हे देण्यात येणार आहेत आणि यासाठी विधान परिषदेच्या जागांसाठी ही महत्वाची बैठक ही मानली जाते. कोणकोणते उमेदवार यासाठी विधान परिषदेसाठी देण्यात यावे यासाठी ही महत्वाची बैठक घेतली जाते आणि यामध्ये देखील आपण अंतिम निर्णय हा घेण्यात येणार आहे आणि ह्या अंतिम निर्णयानंतर ही जे नाव आहे ती दिल्ली या ठिकाणी पोहोचवण्यात येणार आहे.
ठीक आहे,
तसंच आपण बघितलं विधानसभेची निवडणूक येत काही महिन्यांवरती आणि त्यासाठी देखील कशा प्रकारे रणनीती आखण्यात येईल याचा देखील या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे.
जी,
आणि बघितलं तर लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप एकदम पराभव झालेला आहे, महायुतीचा पराभव झालेला आहे आणि त्याचं देखील चिंतन केलं जाणार आहे, आत्मपरीक्षण केलं जाणार आहे कशामुळे झालं आहे, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे तयारीत राहावं यासाठी ही महत्वाची बैठक मानली जाते.
ठीक आहे, जी जी, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.